देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेबांनी गरीब, महिला, युवा आणि अन्नदाता शेतकरी यांच्या कल्याणासाठी वेगवेगळ्या केंद्र शासनाच्या योजना काढलेल्या आहेत आणि त्यांचा फायदा संपूर्ण देशातील जनतेला होतोय. त्याच धर्तीवरती महायुतीचे नेते तथा मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये Maharashtra शासनाने लाडली बहीण योजना असेल किंवा किसान सन्मान योजनेसारखीच नमो किसान सन्मान योजना असेल, गॅस सिलेंडर मोफत असेल, स्किलिंगसाठी युवकांना ट्रेनिंग देऊन त्यांना स्टायपंड देण्याची योजना असेल, अशा वेगवेगळ्या योजना सुरू केलेल्या आहेत. त्याचा फायदा या Maharashtra तील सरकारच्या माध्यमातून जे योजना काढलेल्या आहेत त्याचा फायदा जनतेला होणार आहे आणि जनतेने त्याचा फायदा घ्यावा म्हणून माझं निवेदन आहे.
नांदेडची काय परिस्थिती?
विधानसभेच्या बूथ रचना कार्यसमितीचा मी प्रदेश प्रमुख म्हणून मला सांगितलेलं आहे. म्हणून मी आज हिंगोली, नांदेड आणि परभणी 3 जिल्ह्यातील विधानसभाचा आढावा घेतला आणि प्रत्येक विधानसभेमध्ये प्रत्येक बूथवरती बूथ कमिटी बनवून त्यामध्ये जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार निवडून कसा येईल त्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
भाजप किती जागा लढणार आहे नांदेडमध्ये?
भाजप किती जागा लढणार, शिवसेना शिंदे गट किती जागा लढणार आणि अजितदादा गट राष्ट्रवादीचा किती जागा लढणार हे महायुतीचे नेते ठरवतील. पण आमचं एकच लक्ष आहे, येणारं सरकार हे महायुतीचं असेल आणि कमीत कमी 200 पर्यंत आम्ही महायुतीच्या माध्यमातून जागा जिंकू हे आमचं लक्ष आहे.
माजी खासदार चिखलीकर नाराज आहे असं सांगण्यात येते, कारण की ते अनेक कार्यक्रमांना येत नाहीत काँग्रेस भाजपच्या. परवा पालकमंत्री आले होते, त्या कार्यक्रमात होते.
येथील माजी खासदार आणि भाजप नेते चिखलीकर साहेब यांच्याबरोबर काल मी रेल्वेने प्रवास केला. ते नक्कीच यशस्वी झाले नाहीत म्हणून नाराज जरी असले पण पक्ष संघटनेमध्ये ते कामाला आहेत. आज सकाळी मी त्यांच्याबरोबर होतो, बैठकीला होतो आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ते जोरात काम करतील, पक्षाबरोबर राहून काम करतील आणि जास्तीत जास्त आमदार निवडून येतील त्यासाठी ते प्रयत्न करणार.
सर, केंद्राने शरद पवारांना Z+ सुरक्षा दिली आहे.
काय?
केंद्राने शरद पवारांना Z+ सुरक्षा दिली. काय फरक?
आणि शरद पवार असं म्हणाले की निवडणुकीच्या काळात माझ्याकडची माहिती हे करण्यासाठी यांनी ही यंत्रणा लावली.
व्यवस्था व्यवस्था.
व्यवस्था केलेली आहे.
अशी परिस्थिती नाही आहे, कारण प्रत्येक नेत्यांना त्यांचं गुप्त यंत्रणेमार्फत वर रिपोर्ट जात असतो. त्यांनी काही अडचणी असतील म्हणून केंद्राने झेड सुरक्षा दिली असेल, ह्याच्याबद्दल मला कल्पना नाही, का दिली काय नाही ह्याच्याबद्दल मी सांगू शकत नाही. पण कुठलाही नेता कुणीही सुरक्षित राहावं म्हणून ते केलं असेल.
पण सर, निलेश राणे असं म्हणाले की शरद पवारांना कोण मारणार आहे, त्यांना सुरक्षेची गरज काय, ते भाजपचे नेते आहेत तुमचे.
ते त्यांचा तो पर्सनल प्रश्न आहे, याच्यावर मी काही टिप्पणी करू शकत
साहेब, 15 वर्षापासून केंद्रामध्ये सरकार आहे, चांगल्या योजना चालू आहेत, पण नांदेडची सीट पडण्याचे कारण काय होते?
नाही. नांदेडचं सीट का पडलं काय नाही ह्याच्यासाठी नांदेडला आमचा एक निरीक्षक आला होता, त्यांनी संपूर्ण माहिती घेतलेली आहे. त्याचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब आणि नेते माननीय फडणवीस साहेब यांच्याकडे माहिती दिलेली आहे. लवकरच आम्हाला कळेल का सीट पडले.
उद्या.
सर, अब्दुल सत्तार पालकमंत्री असलेले सिल्लोडची जागा भाजप लढवणार आहे का?
अब्दुल सत्तारची जागा भाजप लढवेल न लढवेल हा महायुतीचा निर्णय आहे, याच्यावरती आम्ही काही टिप्पणी करू शकत नाही. महायुतीचे नेते माननीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा हे कोण कुठल्या जागा लढवतील हे ठरवतील, पण एक मात्र नक्की, जे वरून आदेश येईल त्याचा आम्ही पालन करू आणि महायुतीच्या जागा जास्तीत जास्त कशा जिंकेल त्यासाठी प्रयत्न करू.
कराड साहेब, Maharashtra मध्ये बलात्काराच्या एवढ्या घटना घडत आहेत, काय चाललंय Maharashtra मध्ये?
शेवटचा, Maharashtra मध्ये स्त्रियावरती आणि मुलीवरती जे अत्याचार झाले ते अत्यंत निंदनायक प्रकरण आहे. Maharashtra तली 12 कोटी जनता असेल किंवा देशातल्या संपूर्ण त्याची निंदाच करत आहे, त्याचा आम्ही सुद्धा निंदाच करतोय. पण जे काय होतंय त्याला ताबडतोब दोषी ठरवून त्याला कठोर शिक्षा कशी मिळेल त्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे आणि सरकारच्या माध्यमातून उज्ज्वल निकम सारखे सुद्धा वकील दिलेले आहेत आणि लवकरच हायस्पीड कोर्टमध्ये त्याचा निकाल लागून त्याला जी सर्वात कठोर शिक्षा असते फाशीची शिक्षा द्यावी ही सुद्धा आमची मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
शेवटचा प्रश्न असा की Maharashtra त पोलिसांचं गुणोत्तर जे आहे, 1 लाख पब्लिक मागे 139 पोलीस आहेत Maharashtra मध्ये. तुम्ही असेल, भारतीबाई पवार असेल, आता मंत्री नसले तरी तुम्ही सुरक्षा वापरता. तुमच्याकडे दोघांकडे 50 कर्मचारी आणि सरकारी वाहन आहे. शिंदे गटाचे 40 आमदार, त्यांना 50-50 लोकांची सुरक्षा आहे. शिंदे गटाचे जे खासदार आधी होते त्यांनी आता निवडणुकीला त्या सगळ्यांना सुरक्षा आहे, लोकांसाठी सुरक्षा नाही का?
तुम्ही लोकांनाही सुरक्षा पाहिजे आणि जे कोणी नेते असतील त्यांच्यासाठी सरकारकडं गुप्त यंत्रणेमधून जो काय रिपोर्ट असेल त्याच्यावर सुरक्षा दिली जाते. सुरक्षा द्यायचं न द्यायचं हा सरकारचा काळ असतो, सरकार लोकांना सुरक्षा दिलीच पाहिजे ना, ते सुद्धा सरकारचे लोकांना सुद्धा सुरक्षा दिलीच पाहिजे.
पण लोकांना सुरक्षा कधी देणार सरकार? चिमुरड्या मुलींवर बलात्कार होत आहेत,
जे समजा मुलीवरती जे बलात्कार झाला एका शाळेच्या मुलीवरती ते सुद्धा निंदनायक आहे, त्याच्यासाठी कठोर पोलीस सस्पेंड केलेले आहेत, कठोर कारवाई करणार आहेत.
अजून संख्या कमी केली पोलिसांची सस्पेंड करून.
नाही नाही, असं होणार नाही. म्हणजे काय त्यांना काय हे करायचं नाही, हे चुकीचं
माझं असं म्हणणं आहे, सुप्रिया सुळेंनी अशी भूमिका घेतली की माझी सुरक्षा
सर,
चल चल, thank you, चला चल.
काढून टाका, तुम्ही का नाही घेत?
भाजप आणि संघ विधानसभा निवडणुकीपूर्वी 2 सर्वे करणार आहे. लोकसभा निवडणुकीत सर्वे केले होते, त्याचा फटका बसल्याची चर्चा शिंदे गटाने केली.
त्याच्याबद्दल कुठला सर्वे काही मला कल्पना नाही. चला.